जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. एक एक प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे? शहरी भागांमध्ये भूमी अभिलेखांचे अचूक आणि पारदर्शक दस्तऐवजीकरण करण्यासाठी कोणता कार्यक्रम सुरू करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आता भूमी अभिलेखांचे अचूक आणि पारदर्शक दस्तऐवजीकरण करण्यासाठी नक्षा हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. येथे नक्षाचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. नक्षा म्हणजे National Geospatial Knowledge Based Land Survey of Urban Habitations असे याचं पूर्ण स्वरूप आहे. बरं, या उपक्रमाचा उद्देश काय? तर शहरी भागांमध्ये भूमी अभिलेखांचे अचूक आणि पारदर्शक दस्तऐवजीकरण करून नागरिकांना त्यांच्या मालमत्तेचे सुरक्षित आणि विश्वसनीय दस्तऐवज प्रदान करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. या कार्यक्रमाअंतर्गत ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने सर्वेक्षण करून डिजिटल नकाशे तयार केले जाणार आहेत. बरं, अजून एक छोटासा प्रश्न, या कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि हा उपक्रम कोणाद्वारे राबवण्यात येत आहे? तर भूसंपदा विभागाद्वारे हा उपक्रम राबवण्यात येत असून पहिल्या टप्प्यात सव्वीस राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशातील एकशे बावन्न शहरी स्थानिक संस्थांमध्ये याची अंमलबजावणी करण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वर्ल्ड ओपन वॉटर स्विमिंग पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे जी आर I यांना या वर्ल्ड ओपन वॉटर स्विमिंग पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पुरस्कार जिंकणाऱ्या जी आर I या पहिल्या भारतीय ओपन वॉटर जलतरणपटू आहेत. जी आर I सोळा वर्षाच्या असून त्या ऑटिझम या आजाराने ग्रस्त आहेत, तरी देखील त्यांनी स्विमिंगमध्ये बरेच विक्रम केले आहेत. याआधी दोन हजार चोवीस मध्ये आपण पाहिलंच होतं की इंग्लिश खाडी पोहून जाणाऱ्या जी आर I या जगातील सर्वात तरुण जलतरणपटू ठरल्या आहेत. आता हा प्रश्न पहा, हा एक मल्टीलायनर प्रश्न असून यात अलीकडे चर्चेत असलेल्या स्वामीनाथन या आयोगाशी संबंधित विधानांचा आपल्याला येथे अभ्यास करायचा आहे. आता पहिलं विधान पहा, अठरा नोव्हेंबर दोन हजार चार रोजी एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय शेतकरी आयोगाची स्थापना करण्यात आली. हे विधान बरोबर आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार चार रोजीच एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक शेतकरी आयोग स्थापन करण्यात आला होता आणि या समितीने एकूण पाच अहवाल सादर केले असून त्यांनी आपला अंतिम अहवाल चार ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी सादर केला होता. मित्रांनो, या बी विधानामध्ये पाचच्या जागी चार दिल्यामुळे हे बी विधान चुकीचं आहे. शेवटचं विधान पहा, शेतकऱ्यांना त्यांचा शेतीमाल विकण्यासाठी C two plus fifty percent या सूत्रानुसार किमान आधारभूत किंमत द्यावी ही महत्त्वाची शिफारस या आयोगानं केली होती. सी विधान सुद्धा बरोबर आहे. या आयोगाची ही अत्यंत महत्त्वाची शिफारस असून यामध्ये या आयोगाने शेतकऱ्यांना त्यांची किमान आधारभूत किंमत ही उत्पादन खर्च प्लस पन्नास टक्के नफा अशा सूत्राने द्यावी अशी शिफारस केली होती व यंदा सुद्धा शेतकरी संघटनेद्वारे एम एस पी साठी या सूत्राची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. त्यासाठी हा आयोग चर्चेमध्ये आला होता. बरं, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय क्रमांक चार म्हणजेच ए व सी बरोबर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एम एस स्वामीनाथन यांच्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, ते भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात आणि जी किमान आधारभूत किंमत आहे ही भारतात बावीस पिकांसाठी दिली जाते आणि या किमान आधारभूत किमतीसाठी केंद्र सरकारला कोण शिफारस करतं हे कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. अलीकडेच कोणत्या राज्याने हर खेत स्वस्थ खेत हे अभियान सुरू केले? तर हे जे हर खेत स्वस्थ खेत अभियान आहे हे हरियाणा या राज्यानं सुरू केलं. या अभियानाअंतर्गत हरियाणातील प्रत्येक शेतकऱ्याला मृदा आरोग्य कार्ड मिळणार आहे. मित्रांनो, आता इथे मृदेचा उल्लेख आला आहे, तर या संबंधित काही प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. भारतामध्ये सर्वाधिक कोणती मृदा आढळते? तर भारतात गाळाची मृदा ही सर्वाधिक आढळते आणि भारतामध्ये या मृदेचं प्रमाण हे पंचेचाळीस पॉईंट सहा टक्के इतकं आहे. बरं, लाल मातीला तिचा लाल रंग कशामुळे मिळतो? तर लोह ऑक्साईडमुळे मिळतो. बरं, तुम्हाला माहित आहे का भारताच्या कोणत्या भागात लॅटेराईट माती आढळते? तर ही जी लॅटेराईट माती आहे ही पश्चिम घाट आणि ईशान्येकडील राज्यात आढळते. आणि काळी माती सामान्यतः कोणत्या खनिजामुळे तयार होते? तर काळी माती ही बेसाल्ट खडकांच्या अपक्षयामुळे तयार होते आणि कापसासाठी सर्वोत्तम माती मानली जाते. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की दरवर्षी जागतिक मृदा दिवस कधी साजरा केला जातो? ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा. कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच भूपेंद्र यादव यांच्या हस्ते या कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. ही जे परिषद आहे ही अठरा फेब्रुवारीपासून सुरू झाली असून याच दिवशी याचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलं आहे. बरं, ही परिषद कोणाद्वारे आयोजित करण्यात आली? तर Recycling and Environmental Industries Association of India या संस्थेद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा. फेब्रुवारी महिन्यात भारत भेटीवर आलेले शेख तमीम बिन अहमद अल्थानी हे कोणत्या देशाचे अमीर म्हणजेच राजा आहेत?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, असा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, तर नोट करून घ्या. शेख तमीम बिन अहमद अल्थानी हे कतार या देशाचे अमीर आहेत. त्यांची जी सतरा आणि अठरा फेब्रुवारी रोजी भारत भेट झाली, या भेटीदरम्यान भारत आणि कतारने पाच सामंजस्य करार आणि दोन करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या बैठकीदरम्यानच भारत कतार संयुक्त व्यवसाय मंचाची सुद्धा बैठक पार पडली असून या बैठकीत दोन्ही देशांनी पुढील पाच वर्षात आपला द्विपक्षीय व्यापार सध्याच्या चौदा अब्ज डॉलरवरून दुप्पट करून अठ्ठावीस अब्ज डॉलर करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. आपल्याला एक्झाममध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारत आणि कतारने दोन हजार तीस पर्यंत आपला द्विपक्षीय व्यापार किती करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे, तर अठ्ठावीस अब्ज डॉलर करण्याचं लक्ष्य या दोन्ही देशांनी ठेवलं आहे. कतारची राजधानी दोहा, तर कतारचं चलन रियाल हे आहे. पुढील प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने जगातील सर्वात मोठे व्हर्टिकल प्रोपेलेंट मिक्सर विकसित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या इस्रोने असे जगातील सर्वात मोठे व्हर्टिकल प्रोपेलेंट मिक्सर विकसित केला आहे. याचा विकास कोणाद्वारे करण्यात आला? तर सतीश धवन अंतराळ केंद्र आणि बेंगलोर येथे असलेल्या सेंट्रल मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट यांनी या दहा टन व्हर्टिकल प्रोपेलेंट मिक्सरची निर्मिती केली आहे. बरं, या मिक्सरमध्ये काय केलं जातं तर इंधनांना मिक्स करण्याचं कार्य या मिक्सरमध्ये करण्यात येतं. आता या मिक्सरविषयी आपल्याला इतर सुद्धा काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसं की या मिक्सरचं एकूण वजन किती, तर या मिक्सरचं वजन हे एकशे पन्नास टन इतकं आहे. याची लांबी पाच पॉईंट चार मीटर, रुंदी तीन पॉईंट तीन तर उंची आठ पॉईंट सात मीटर इतकी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वन्य प्राण्यांची शिकार रोखण्यासाठी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात ट्रेल गार्ड ए आय या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे? तर वन्य प्राण्यांची शिकार रोखण्यासाठी सिमलीपाल नॅशनल पार्कमध्ये या ट्रेल गार्ड ए आयची स्थापना करण्यात आली आहे. पर हे सिमलीपाल नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा या राज्यामध्ये सिमलीपाल नॅशनल पार्क आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे? तर भारतातील सर्वात मोठ्या जागतिक कापड कार्यक्रम भारत टेक्स दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात आले? तर हा जो भारत टेक्स दोन हजार पंचवीस कार्यक्रम आहे याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम चौदा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान दिल्लीतील भारत मंडपम येथे पार पडला असून सध्या भारताची कापड निर्यात ही तीन लाख कोटीवर पोहोचली आहे. ही दोन हजार तीस पर्यंत तिप्पट करून नऊ लाख कोटी करण्याचं लक्ष्य या कार्यक्रमात ठेवण्यात आलं. हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे, नोट करून घ्या. या कार्यक्रमाअंतर्गत दोन हजार तीस पर्यंत भारताची कापड निर्यात ही नऊ लाख कोटी करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. अलीकडेच मिलिंद रेंगे यांचे वयाच्या शहात्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हे जे मिलिंद रेंगे आहेत हे क्रिकेटपटू होते आणि त्यांनी मुंबई संघाचं कर्णधारपद सुद्धा भूषवलं होतं व त्यांनी क्रिकेटमध्ये निवडकर्ता म्हणून देखील कार्य केलेलं आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, जपानमधील कोणत्या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ नवीन शहर उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच माकुहरी या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ नवीन शहर उभारण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. बी बी सी इंडियाद्वारे Sports Woman of the Year दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.